श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. गरिबाने दिलेला पैसा 1000 रुपयाहून अधिक मोलाचा आहे, कारण गरीब परिस्थितीही दान करण्याची इच्छा होणं त्याचं मोठेपण आहे. समर्थांनी सुंदर भाग दिलेला आहे. आपण आपल्या आयुष्यात गरीब आणि श्रीमंताची तुलना करत असतो, परंतु गरीब आणि श्रीमंत पाहायला जर गेलो तर आपला देहसुद्धा श्रीमंतीचा आहे आणि आपला देहसुद्धा गरिबीतला आहे. परिस्थितीने आपल्याला गरीब केलेला आहे, परंतु देह हा श्रीमंतीचा आहे, कारण मिळालेलं आयुष्य. त्याचप्रमाणे आपण एखादं बघा कार्यक्रम असेल, त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला सर्वांकडून पैसे जमा करायचे असतात. कसा भाग दिलेला आहे बघा. प्रत्येकाच्या दाराजवळ आपण जात असतो आणि प्रत्येकाकडून पैसे मागत असतो, वर्गणी गोळा करत असतो. परंतु वर्गणी गोळा करत असताना एक व्यक्ती खूप गरीब असते, बाकीचे बघा श्रीमंती असतात, त्यांना 1000 रुपये 2000 रुपये सहज शक्य आहे, परंतु एक गरीब व्यक्ती आहे. समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. परंतु प्रत्यक्षात भाग आपल्याला कळण्यासाठी दिलेला आहे, समजण्यासाठी दिलेला आहे. तर ती व्यक्ती खूप गरीब असते आणि प्रत्येकाकडून 2-2 3-3 हजार रुपये वर्गणी काढायची असते. प्रत्येकाच्या दाराजवळ जेव्हा जायचं तेव्हा प्रत्यक्षपणे प्रत्येकजण 2-2 3-3 हजार रुपये वर्गणी देत असायची. प्रत्येकाची नावं लिहून घ्यायची आणि त्याच वेळेला त्या गरीब व्यक्तीच्या दारी प्रत्यक्षपणे आम्ही गेलो. त्यावेळी ती गरीब व्यक्ती एवढीच म्हणाली, तुम्ही 2-2 3-3 हजार रुपये तेवढे काढत आहात, परंतु तेवढे माझ्याकडे पैसे नाही आहेत. आपला एक प्रकारे एखादा कार्यक्रम असेल तो कार्यक्रम साजरा करण्यासाठी नक्कीच माझ्याकडून जेवढी मेहनत होईल, जेवढे माझ्याकडून पैसे देण्याची तयारी आहे, ऐपत आहे, तेवढे मी नक्कीच देईन, परंतु मी माझ्याकडून जेवढे देता येईल तेवढं स्वीकार करा. आणि त्या गरीब व्यक्तीने, लोकांनी 2-2 3-3 हजार रुपये दिले होते आणि या गरीब व्यक्तीने प्रत्यक्षात फक्त 250 रुपये दिले.
250 रुपये दिल्यानंतर बघा प्रत्यक्ष त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा समाधान प्राप्त झालं की माझ्याकडून सुद्धा वर्गणी दिली गेली. परंतु आपण विचार केला, अरे सर्वांकडून 2-2 हजार रुपये दिले, ह्याच्याचकडून फक्त 250 का? आपण कोणाचीही तुलना कोणाबरोबर करायची नाही, फक्त फरक समजून घ्यायचा आहे. परिस्थिती, कर्म, त्याच प्रकारे आपल्याला मिळणारे सामर्थ्य. परिस्थिती ज्या प्रकारे बघा प्रत्यक्षपणे रडवायला भाग पाडते ना, त्यावेळी खरी आयुष्याची खरी किंमत कळत असते. जगण्याचा खरा मार्ग आपल्याला तेव्हाच कळत असतो. आणि तोच पैसा, तेच 250 रुपये त्या श्रीमंत व्यक्तीपेक्षा सर्वात जास्त महत्त्वाचे असतात. त्या गरीब व्यक्तीने जर पैसे दिले नसते तर आपण बोललो असतो, परंतु त्या व्यक्तीने त्याच्या ऐपतीप्रमाणे नक्कीच 250 रुपये देणगी स्वरूपात दिले की नाही. म्हणजेच काय, गरीब व्यक्तीने जरी ज्याच्याकडे बघा प्रत्यक्षपणे पैसा नाहीये, हातावर कमवतोय पानावर खातोय, परंतु श्रीमंत व्यक्तीकडे लाखो रुपये पडलेले आहेत, परंतु कोणालाही बघा मदत करत नाही. याचा अर्थ काय, ज्याच्याकडे पैसा आहे तो मदत करायला भाग पाडत नाही आणि ज्याच्याकडे पैसा नाहीये तो प्रत्येकाला मदत करत आहे. बघा, जयाचा भावार्थ जैसा भाग समर्थाने उत्तमाचा का दिलेला आहे, कारण गरीब परिस्थितीही दान करण्याची इच्छा होणं यातच मोठेपणा आहे. आता मोठेपणा केव्हा आपल्याला कळून येतं, एखादा बघा प्रत्यक्षपणे आपण पैसे देतो त्यावेळेला आपल्याला अभिमान वाटतो, अरे मी सुद्धा पैसे दिले, आपण गर्वाने म्हणतो. परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, मोठमोठ्या लोकांनी बघा जे श्रीमंत आहेत त्यांनी 2-2 5-5 हजार रुपये जरी दिले वर्गणी, तरीसुद्धा ज्यांनी 250 रुपये दिले त्यामध्ये जो समाधानी आहे. आणि खरं पाहता ते पैसे 250 रुपये 2,000 5,000पेक्षा अधिक मोलाचे आहेत. म्हणून समर्थांनी भाग दिलेला आहे. गरीब श्रीमंत कोणीही नसतं, आपण फक्त विचार करायचा असतो.
प्रत्येकाच्या घराजवळ आपण ज्यावेळी आपण जात असतो त्यावेळी बघा, प्रत्यक्षात आपण पाहायला गेलो तर हाताची बोटं समान नसतात. कोणाला किती पगार असेल, कोणाला किती पैसे मिळतात, बरोबर की नाही? परंतु ज्यावेळी एखादा कार्यक्रम असेल त्यावेळी बरोबर सर्वजण पैसे काढत असतात. कोणाला स्वइच्छेने दान करण्याची सवय असते, ते त्यांच्याप्रमाणे देत असतात, त्यांची इच्छा असते, मागणी असते, याचाच त्यांचा मोठेपण आहे ना. म्हणून आपण स्वतःहून पाहायचंय, आपल्याला गरीब ठेवलेलं नाहीये, आपण स्वतःहून कर्माने गरीब आहोत. विचार करा, हा देह लाख मोलाचा आहे. या देहाचा प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो तर पैशामध्ये विभाजनच होणार नाही, कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो पैशाने न मोजता येणारा हा देह आहे, बरोबर की नाही? म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. 84 लक्ष फिरून आल्यानंतर हा जो नरदेह प्राप्त झालेला आहे याचाच खरं पाहता आपण समजून घ्यायला पाहिजे. आयुष्य पुन्हा पुन्हा नाहीये. कोणाला मदत करायची असेल तर नक्कीच आपण मदत केली गेली पाहिजे, परंतु मदत करत असताना कुणालाही त्रास होणार नाही हे जर आपण पाहिलं तर नक्कीच आयुष्यामध्ये जिंकलो. म्हणजेच काय समर्थ म्हणाले, आपण बोलून एखाद्याला पैसे देत असतो, परंतु कोणाला मदत करायची असेल तर न बोलता ज्यावेळी आपण मदत करतो ना, ती मदत लोक स्वीकारत असतात, ते पैसे स्वीकारत असतात, कुठल्याही प्रकारचे, नुसतं आर्थिक म्हणून नाही, बरोबर की नाही? तुम्ही जर एखाद्याला 100 रुपये दिले आणि जर त्या 100 रुपयासाठी दररोज त्याच्या घरी गेलात किंवा त्याला फोन लावून त्रास दिला तर ती व्यक्ती नक्कीच त्रासदायक होईल की नाही? आयुष्यात तो पूर्ण तुमच्याकडे मदत मागायला येणार नाही, पण तुम्ही स्वतःहून स्वखुशीने एखाद्याला मदत करताना तर नक्कीच बघा, ज्या प्रकारे समर्थ म्हणाले हाताची पाची बोटं समान नसतात ना, तसंच आहे. आपण समजून घेतलं पाहिजे, आपल्याला नक्कीच यश प्राप्त होणारच आहे. म्हणून समर्थ म्हणाले, गरिबाने दिलेला जरी पैसा पाहायला जर गेलो विचार जर केला तर श्रीमंत लोकांपेक्षा गरिबांनी दिलेला पैसा खूप महत्त्वाचा असतो. श्रीमंतीचा पैसा महत्त्वाचा आहेच, परंतु स्वइच्छेने जेवढी ऐपत होती त्यापैकीच दिला ना, म्हणून समजून घ्यायला पाहिजे. गरीब परिस्थितीही आपण सुद्धा गरिबीतूनच वर आलो. आपल्या दाराजवळ कोणी पैसे मागायला आलं तर आपण उद्या ये परवा ये आपण असंच करत असतो ना, कारण आपण गरीब परिस्थितीतूनच आलो. कारण सोन्याचा चमचा घेऊन अजूनपर्यंत आपण आलो नाही ना जन्माला, बरोबर की नाही? म्हणून घेऊन काय जाणार आहे, अहो सर्व इथेच राहणार आहे. कोणाला मदत केली तर बघा आपली पुण्याईसुद्धा वाढणार आहे. म्हणून भाग समर्थांनी कसा दिलेला आहे, कोणाला दान करायची इच्छा असेल तर स्वइच्छेने केली पाहिजे, त्यातच त्याचा मोठेपणा आहे. म्हणून गरिबांनी दिलेला पैसा हा श्रीमंत लोकांपेक्षा 1000 रुपयाहून अधिक मोलाचा आहे. इथे पैशाचा विभाजन केले नाही, कारण गरीब परिस्थितीही दान करण्याची इच्छा होणं यातच त्याचं मोठेपण आहे. जय जय रघुवीर समर्थ.